काय गाईज, आज बनवतो आपण कालवं फ्राय. त्यासाठी आता आपण आधी कालवं धुवून आणि साफ करून घेऊया.
कच काढून घेऊया.
ते कालवाच्या आतला कच काढून घेऊया आपण आता.
हाताला लागतं अशी खरखरीत काढायची.
ते आपण असं एक एक करून काढून घ्यायचं. असेच आता आपण सर्व कालवांची काढून घेऊया. आता इथे आपली कालवं आपण दोनदा पाण्यातून धुवून घेतले आहे, गच काढून घेतलेला आहे त्यातला. आता त्यात टाकतो आलं लसूण, आपण आलं लसूण पेस्ट म्हणजे ते आपण किसून घेतलेलं आहे.
किसून घेतलेलं.
आता त्यात टाकूया चवीनुसार मीठ.
एकदम कमी टाकले, खार असतात ना त्यामुळे मीठ कमीच.
मग आपण त्यात टाकूया लाल तिखट घरचा मसाला. आणि आता आपण त्यात टाकून घेऊया थोडीशी हळद. आता आपण टाकूया बेसन. आता आपण त्यात टाकतोय तांदळाचं पीठ आपण टाकून घेतलेलं आहे त्यात.
2 चमचे बेसन, 2 चमचे परत कालवून बघूया.
आता ह्याला आपण कालवून लावून घेऊया कालवांना. जरासं पाणी घेऊया आपण त्यात. आता इथे आपण कालवणला
नाही, जेव्हा आपण तळायला सोडतो त्याला ना असं लागत नाही. जेव्हा आपण कालवं फ्राय करतो ना त्याला मसाला ती पीठ असं लागत नाही, पण आपण ते घेतो तेव्हा असं पीठ घेऊनच सोडायचं त्याला. सगळ्याला असं पीठ घ्यायचं आणि सोडायचं. लावून अर्धा तास ठेवून.
आता आपण ह्याला अर्धा तास मॅरिनेशन होऊन देऊया आणि मग कालवं फ्राय करूया. आता अर्धा तास आपण मॅरिनेशन केलेली कालवं घेतली आहेत. आता आपण ही फ्राय करून घेऊया एक एक करून.
इथे आता आपण कालवं पलटी मारून घेतो.
कांदा भजीसारखी झालीत ना?
हो.
छान दिसतंय कलर आले सर्व. पण त्यांना लगेच पलटी मारता येत नाही, थांबावं लागतं, वेळ लागतो.
इथे आता आपण कालवं काढून घेऊया. आणि आता आपण दुसरी कालवं टाकू. अशीच आता आपण सगळी फ्राय करून घेऊया. ही पण आपण कालवं काढून घेतोय फ्राय केलेली आता. आता पुन्हा एकदा आपण टाकूया त्यात कालवं तळायला.
ते पटापट तळून येत, वेळ लागतो त्याला.
हे बघ.
इथे आपण पुन्हा एकदा आता कालवं तळायला टाकलेली आहेत. इथे आता आपले कालवं फ्राय रेडी झालेले आहेत. हे बघा, टेस्टी आणि यम्मी अशी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.